ओके, इथे क्रिएट हे सॉफ्टवेअर असून दे, सॉफ्टवेअर मिनिमाइज करू नका. ओके, क्रिएट कंपनीला क्लिक करा इथे वरती. ओके, तुमच्या फर्मचं नाव टाईप करा, शॉपचं, कंपनीचं.
मला ना माझ्या टोटल एक चार अकाउंट आहे.
हा, 4 ॲड करू शकता.
सत्यम आधुनिक.
ओके, एंटर एंटर मारत या, ॲड्रेस टाका, मोबाईल नंबर टाका, एंटर मार.
Nature of
इथे काय नका घेऊ, एंटर मारा. ॲड्रेसवर या. हा, इथे ॲड्रेस टाका, बिलिंग ॲड्रेस, सिटी टाका, पिनकोड टाका, स्टेट टाका, मोबाईल नंबर टाका आणि GST number असेल तर GST number टाका, बस. ओके सर, हे आपलं बिलिंग अकाउंटिंग सॉफ्टवेअर आहे, Business ERP. वापरण्यास एकदम सोपं आहे. मल्टिपल कंपनी, मल्टिपल्स ब्रँड याच्यामध्ये तुम्ही मेंटेन करू शकता. ओके, सगळ्या ट्रेडसाठी कस्टमाइज तुम्ही सॉफ्टवेअर भेटा आणि वापरायला एकदम सोपं आणि इझी सॉफ्टवेअर आहे. व्हॉट्सअप, ईमेल, क्लाउड बॅकअपची फॅसिलिटी आहे. ओके, कस्टमरला डायरेक्ट व्हॉट्सअपला वगैरे मेसेज पाठवू शकता. स्टेटमेंट, लेजर सिंगल क्लिकवर व्हॉट्सअप सेंड करू शकता. ओके, बारकोड मॅनेजमेंटची पण प्रोव्हिजन याच्यामध्ये दिलेली आहे. फ्री डेमोसाठी आम्हाला नक्की कॉल करा. फ्री डेमो तुम्हाला इन्स्टॉल करून दिला जाईल, तुम्ही वापरून बघू शकता. प्राइसिंग पण रिझनेबल आहे अदर सॉफ्टवेअरपेक्षा. AMC पण रिझनेबल आहे. Free of cost service support आमच्याकडून भेटून जाईल तुम्हाला. ओके, www.oursoftware.in ही आपली वेबसाईट आहे, तुम्ही ओपन करून बघू शकता. ओके,
BL1 BL ते काय टाकायचे?
ओके कर,
एकच युजर, युजर 1 पासवर्ड 1.
हां ओके करा त्याला. ओके, एंटर मारा. कंपनी आपली क्रिएट झाली. ओके, याप्रमाणे तुम्ही कंपनी ॲड करू शकता. ओके, युजर ID 1 टाका, पासवर्ड पण 1 टाका, एंटर मारा, 1 टाका, डायरेक्ट एंटर मारा द्या खाली 1 टाका आणि दोनदा एंटर मारा की सॉफ्टवेअर लॉग इन होईल तुमचं. ओके, आता हे आपलं होम पेज आहे, मेन स्क्रीन सॉफ्टवेअरची. उजवीकडे बघा आयटम्स नावाचा ऑप्शन आहे, तिथून तुम्ही आयटम लिस्ट ॲड करायची तुमची. आयटम्स सेकंड ऑप्शन, बरोबर. इथे न्यू बटनला क्लिक करायचं, पुढे
हा, काय म्हणता?
आयटम्सला क्लिक करा. ओके, न्यू बटनला क्लिक करा नवीन प्रोडक्ट ॲड करण्यासाठी, बरोबर. इथे प्रोडक्टचं नाव टाईप करा. इथून जेवढे तुमचे जे प्रोडक्ट आहेत ना कॅश्यूचे, ते सगळे इथून ॲड करायचे.
हा, ते मी हो, पण मला सांगा, हे HSN code आणि टाकावं लागणार का प्रत्येकी?
ऑप्शनल आहे. एक प्रोडक्ट ऍड तरी करा सर, बघून तरी घ्या, मी सांगतो तुम्हाला की लक्षात येईल तुमच्या. प्रोडक्टचं एक नाव टाका.
टाकलं.
एक मिनिट, तुमचं नेट स्लो झालंय की का, मला हळूहळू दिसतंय. प्रोडक्टचं नाव टाईप करा पूर्ण एक.
हा.
ओके, आणि GST वगैरे याच्यात मेंटेन करायचं आहे का तुम्हाला? तर करायचं असेल तर ऑप्शनल आहे, नाहीतर तिथे टॅक्स स्लॅब आहे ना 5%, तिथे तुम्ही ते टॅक्स फ्री मध्ये टाकू शकता.
हा, काय म्हणता?
हॅलो, माझा आवाज क्लिअर येतोय तुम्हाला? हॅलो,
हा, बोला.
हां हां, तुम्हाला जर टॅक्स वगैरे ह्या कंपनीत मेंटेन करायचं असेल ना तर इथे तुम्ही टॅक्स, हे बघा इथे टॅक्स स्लॅब दिलेला आहे 5%, 12%.
हा,
तुम्हाला जर टॅक्स लावायचा नसेल तर टॅक्स फ्री मध्ये टाकायचं आहे.
बरोबर.
आणि जर तुम्ही
नाही नाही, ते इथे सिलेक्ट करता येत नाही फायनल बिलिंगच्या वेळी.
फायनल बिलिंगच्या वेळी काय इथे काय ठेवायचं आहे तुम्हाला टोटल?
मला ना बाकी काय सगळी बिलं टॅक्स बिलं नसतात, सगळी टॅक्स असतात, सगळी विदाऊट टॅक्स.
हां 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 हां, मग बिलिंग करते वेळी पण ऍड करू शकता, पाहिजे असेल तर खाली ऍड करू शकता तुम्ही.
हा, तेच तर.
ओके, मग ठीक आहे, इथे परचेस सेल रेट वगैरे टाकून ठेवा फक्त तुमचा इथे परचेस रेट सेल रेट का असेल तो, आणि सेव्ह करा. किंवा रेट पण तुम्ही नंतर टाकू शकता कस्टमर वाईज, ती पण ऑप्शन आहे.
हा, तो तसंच पाहिजे.
ओके ओके, मग सेव्ह करा, प्रोडक्ट सेव्ह करा. वरती सेव्ह बटनला
काय बघितलं ते तिथे केजी करायचं मला.
हा करा ना, युनिट तुमच्या अकॉर्डिंग आपण सेट करू शकतो. केजी केजी नाही आहे तिथे काय
केजी होतं ना, केजी केलं तर परत केजी झालं.
नाही, क्लिक झाले नसणार. ओके, आणि सेव्ह बटनला क्लिक करा बस.
वर आहे ते.
हो, ओके करा. ओके, अजून एक प्रोडक्ट ऍड करा, अजून एक करा कोणताही, आणि सेव्ह बटनला क्लिक करा डायरेक्ट. HSN code आहे तिथे काय टाकायची पण गरज नाही, शॉर्ट नेम वगैरे ऑप्शनल आहे तुम्हाला. ओके ठीक आहे,
HSN.
Okay टाका, सेव्ह करा.
हा,
ओके ठीक आहे, दोन प्रोडक्ट तुमचे ऍड झाले. एक मिनिट थांबा, दोन बस झाले ना सध्या?
सध्या दोन, हा ठीक आहे.
ओके, एक सेकंड.
ओके, आता आपण नेक्स्ट ऑप्शनकडे जाऊया, सेल बिलकडे. राईट साईडलाच बघा सेल ऑप्शन आहे आयटमच्या खाली. ओके, न्यू बटनला क्लिक करा नवीन बिल ऍड करण्यासाठी. बरोबर. ओके, एंटर एंटर मारा द्या. इथे ते प्लस बटनला क्लिक करा कस्टमर ऍड करण्यासाठी. समोरच बघा, हा बरोबर. इथे कस्टमरचा डिटेल्स ऍड करायचं, नाव, ऍड्रेस, कॉन्टॅक्ट नंबर. एक ऍड करा कोणाचंही, तुमच्या नावाने मारून बघितलं तरी चालेल. ओके, एंटर एंटर मारत या. ऍड्रेस त्यामध्ये काय हे कस्टमरच राहील. ओके, ओपनिंग बॅलन्स मध्ये काय त्यांचा जुना बॅलन्स टाकायचा असेल तर टाकू शकता, मोबाईल नंबर टाकू शकता पाहिजे असेल तर, GST number, आणि सेव्ह करा.
आता हे ओपनिंग बॅलन्स म्हणजे आधीचा बॅलन्स टाकतो.
हो हो, अगोदरचा जुना जर का बॅलन्स असेल ना त्यांचं येणं, तर ओपनिंग मध्ये तुम्ही टाकू शकता. ओके, ऍड्रेस, मोबाईल नंबर, बाकी का पाहिजे तर टाका आणि सेव्ह करा.
ओके.
सेव्ह केलात?
बाकी काय टाकत नाही आता.
हो चालेल, ऑप्शनल आहे, तुम्ही पाहिजे तेवढं इन्फॉर्मेशन भरू शकता. ओके, ते सेव्ह झाले बघा. बस सिलेक्ट करा, ते एंटर एंटर मार द्या. या एंटर एंटर मारत, एंटर मारा की इथे लिस्ट येईल तुमची प्रोडक्टची. इथे आली बघा प्रोडक्टची लिस्ट. इथे सर्च करायचं. ओके, इथे क्वांटिटी टाकायची, किती क्वांटिटी, रेट, इथे रेट टाकायचा. ओके, बस एंटर एंटर मारत द्या. ओके, परत एंटर मारायचे का परत लिस्ट येणार.
टॅक्स ऍड झाला नाही ना?
टॅक्स आता आपण तिथे तुम्हाला शेवटी लावायचा ना एक्स्ट्रा, तो सांगतो मी तुम्हाला. एंटर मारा. आता तिथे जर तुम्ही GST select करून ठेवला असताना
तर ऑटोमॅटिकली आला.
हा ऑटोमॅटिक लागला, तर तेच मी तुम्हाला मगाशी सांगत होतो. तुम्ही म्हणताय की बिलात मला नंतर ऍड करायचं आहे.
हो हो.
बिलात लावला तर इथे तुम्हाला मॅन्युअल इथे टाकावं लागणार. हा बघा, इथे टॅक्स ऑप्शन दिलेला आहे बघा. जर तिथे वन टाइम मध्ये सेट करून ठेवला तर ऑटोमॅटिक सॉफ्टवेअरच लावत जाणार. दोन्ही ऑप्शन आहेत आपल्यामध्ये.
बरोबर.
आता इथे हा तोच घ्यायचा, tax GST additional tax, एंटर मारा आणि इथे ती बिलाची अमाऊंट टाकावी लागणार तुम्हाला 6500 आणि इथे 5% एंटर.
हा.
तर खाली बघा ॲड होईल, मारा एंटर
नाही झाला.
प्लीज.
मी जे आयटम सिलेक्ट केले ते मी हे करू शकतो ना, एडिट करू शकतो ना?
हो, एडिट करू शकता. एक मिनिट, मग तिथे इथे या, इथे आयटम्स मध्ये या आणि डबल क्लिक करा प्रोडक्टवर, तिथे टॅक्स लावा त्याला. डावीकडे आहे बघा टॅक्स लावा, तिथे 5% सिलेक्ट करा आणि अपडेट करा, अपडेट. ओके ओके, हे क्लोज करा आणि तसंच दुसऱ्याला पण डबल क्लिक करा आणि अपडेट करा 5% मध्ये. बरोबर, ओके. आता हे दोन्ही अपडेट झाले. ओके, क्लोज करून बाहेर या, सेल बिलला या आणि नवीन सेल बिल आता जनरेट करा. एंटर एंटर मारत या, शक्यतो एंटर एंटर मारत जायचं. हॅलो हॅलो,
हा, येतो, आवाज येतो.
तिथे ऍड केलेली आहे ना आपली, एंटर एंटर मारत जायचं, एंटर एंटर मारत या. इथे आले बघा प्रोडक्ट तुमचे. आता इथे सिलेक्ट करा.
ते ड्यू ड्यू डेट आणि काय टाकायचं नाही?
नाही, ते का ऑप्शनल आहे हो, ड्यू डेट वगैरे नाही लागणार तुमच्या ट्रेडमध्ये. एंटर मारा आणि क्वांटिटी टाका. ओके, आता टॅक्स लागला बघा तुमचा.
हो हो.
ओके, एंटर मारून परत दुसरा प्रोडक्ट ऍड करा, अजून एक ऍड करा. एंटर मारायचा, क्वांटिटी टाका, प्राइस टाका, Rate automatic GST software automatic add करत जाईल. ओके, आता ऍड करून झालं का इथे खाली दिसतंय बघा टोटल बिल. सेव्ह बटनला क्लिक करा सेव्ह करण्यासाठी. इथे सेव्ह झालं का लगेच विचारेल तुम्हाला प्रिंटला, येस करा तिथे. ओके, इथे बिल फॉर्मॅट आहे बघा, फुल पेज हाफ पेज कसं पाहिजे तसं घ्या तुम्हाला.
हम्म.
आणि प्रिव्ह्यूला बटनला क्लिक करा, प्रिव्ह्यू. हे बघा, हा असा परफेक्ट बिल फॉर्मॅट येणार.
हम्म.
दोन्ही फॉर्मॅट यूज करू शकता, हाफ पाहिजे तर हाफ, फुल पाहिजे तर फुल.
आणि विदाउट GSTचा आहे तर विदाउट GSTचा पण बिल फॉर्मॅट आहे. दोन्ही आहेत, तिन्ही आहेत त्याच्यामध्ये.
आणि काय म्हणतो मी तुम्हाला, आणि साईन ऍड करता येणार नाही डिजिटल?
हां बोला ना. कसला शाईन?
डिजिटल साईन हो, खाली प्रिंट काढल्यावर साईन मारायची.
हो, प्रिंट काढल्यावर साईन मारावी लागणार तुम्हाला. पहिला आहे तो कंपोजिशनवाला, फर्स्टवाला.
हा हा,
याच्यात बाकी काही कुठे GSTचा उल्लेख येत नाही, फक्त तुमचं रेट, क्वांटिटी, अमाऊंट एवढंच येतं.
ठीक आहे. हे झालं बिलिंग साठी. आणि मला ऍडिशनल अकाउंट ऍड करायचे असतील तर?
म्हणजे ॲडिशनल म्हणजे कंपनी म्हणताय ना तुम्ही?
हो हो.
हे करा, क्लोज करा, इथून बाहेर आहे सांगतो. मग अशी आपण पहिली कंपनी क्रिएट केली ना, तशीच करायची. हे पण क्लोज करा इथून. ओके, आता हे सॉफ्टवेअर वरून क्लोज करा सांगतो एकदा.
हा, तिथून.
हा, ओके, क्लोज विथ बॅकअप करा.
हो.
ओके करा त्याला. ओके, इथे बघा नवीन क्रिएट ऑप्शन दिला, न्यू क्रिएट कंपनी.
हा हा, तिथे जाऊन करायचं.
हो, तिथून ऍड करा. जसं आपण जानकी कॅशू ऍड केलं ना, तसे ते नाव, कॉन्टॅक्ट वगैरे ऍड करून तुम्ही सेव्ह करा की ऍड होईल तिथे. युजर ID 111 टाकायचा, पासवर्ड 1.
हा, ते चालेल, ते चालेल. आणि म्हटलं माझा ह्याचा डेटा रिटेलचे ह्याला जर छोटा प्रिंटर.
थर्मल प्रिंटर ना छोटावाला,
काय म्हणतात?
थर्मल प्रिंटर छोटावाला येतो तो सुपर मार्केटला.
हो हो हो.
हो, तो वापरू शकतो, चालतो त्याला.
मग त्याच्यावर मला रेग्युलर.
ओके, तिथे जनरल कॅशची बिल आहेत ना रिटेल आउटलेट, तिथे PS option आहे, पॉज, POS pause option आहे वरती. हा, तिथून बिल बनवायची. इथे न्यू करा. रेग्युलर रिटेलच्या कॅश बिल आहे ते इथून बनवायचे. बस एंटर एंटर मारा, द्या, मारा एंटर एंटर. ओके, इथे प्रोडक्ट घ्यायचे फक्त. एक टाका एक कोणताही प्रोडक्ट, एंटर मारा, क्वांटिटी टाका, रेट टाका.
टॅक्स नको असेल तर?
काय म्हणता?
टॅक्सचाच विषय येतो ना आता इथे काय आम्ही टॅक्स लावणार.
ओ सर, आता तुमची रिटेलची कंपनी वेगळीच असणार ना, आपण त्याच्यात टॅक्स वगैरे काय हे आता तुम्हाला जस्ट दाखवण्यासाठी सांगतोय.
हा.
तुमची आता रिटेलची वेगळीच कंपनी असणार, त्याच्यावर आपण टॅक्स लावणारच नाही मेंटेन, मग तिथे काय विषयच नाही. हे जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी सांगतोय. इथून होणार ते तुमचं छोटं प्रोडक्ट ऍड केलात.
आणि मला ना समजा आता माझी गॅसची बिलं असतात, त्याच्यामध्ये माझी प्राइस 800 रुपये आहे.
कसली क्रिएट करूया तुमची ना, ह्याच्यामध्ये बघण्यापेक्षा.
हा.
ह्या कंपनीत गेल्यामुळे तुम्ही कन्फ्युज झाले. इथे तुमच्या त्या कंपनीचं नाव टाका.
एक सेकंद हा, GST number काढतो. जेवढं होतं तेवढं टाकतो ना.
ओके, ही आता कंपनी आपली दुसरी ऍड झाली बघा. 1 1 टाका, एका पण एंटर मारा, 1 टाका, थांबा थांबा थांबा, आता घालू हात आता. तसं एंटर एंटर मारा, लॉग इन करा. एक मिनिट थांबा, एक सेटिंग हा, कधी सेटिंग करून घेऊया. कस्टमरचं नाव वगैरे लागतं का ताई तुमका रिटेल बिलाला?
ऑप्शन असला असला चांगला.
ओके,
नाव जर विचारलं ना तर मला डेटा मॅनेज करायला बरं. नाव मागितलं तर नंबर पण देणार ना, टिक मारतोय म्हटल्यावर.
हां,
एक मिनिट, लाईट जात आहे टाइम.
हा, आता काय करा, आता सेल ह्याच्या POS मध्ये आधी एक आयटम बनवून घ्या. याच्यामध्ये दोन आयटम्स मध्ये मगाशारखे प्रोडक्टचं नाव वगैरे सगळं ऍड करा, GST वगैरे काय असेल तर. Okay okay, product list add झाली. आता या POS ला या, हा क्लोज करा. ओके, न्यू बटनला क्लिक करा. ओके, एंटर एंटर मारत द्या. सर मोबाईल नंबर, आता पहिलं बघा कस्टमरचा मोबाईल नंबर विचारता है सर, हे मोबाईल नंबर टाकायचा इथे पाहिजे असेल तर, एंटर मारायचा.
हा हा.
काहीचा कस्टमरचं नाव वगैरे पाहिजे असेल तर एंटर एंटर मारा द्यायचा. ओके, एंटर मारा की लिस्ट येते रे प्रोडक्टची, हे बघ इले. ओके, आता ऍड करा प्रोडक्ट, टाका क्वांटिटी, प्राइस टाका, प्राइस. ओके, एंटर एंटर मारा द्या. ओके, दुसरा प्रोडक्ट घ्या. ओके, क्वांटिटी टाका, प्राइस टाका. ओके, एंटर एंटर मारा द्या. ओके, हा आता तुमचा बिल होताला तर परफेक्ट. नाही नाही, हा आता तुम्ही काय केलात, ओके बरोबर झाला का बघा बिल?
दुसरा दुसरा वाईट चुकला.
चुक. हा, मग त्याच्यावर या, खालच्यावर या, डबल क्लिक करा एडिट करण्यासाठी, एंटर एंटर मारा द्या. एंटर थंय डायरेक्ट क्लिक करायची नाही, एंटर एंटर मारा द्यायचा, मारा एंटर. हा, इथे टाका रेट टाका तुमचा आता, इन्क्लुडिंग GST काय असेल तो फायनल. ओके, एंटर एंटर मारा द्या. ओके, आता बघा, आता तुमचा परफेक्ट बिल झाला बघा, 14,200 round up including GST.
बरोबर.
Okay, बस सेव्ह बटनला क्लिक करा खाली, येस करा, याचा प्रिव्ह्यूला क्लिक करा. हा बघा इलो, असं छोटा येताला तुमचा थर्मलचा बिल.
हा.
Okay okay okay, कळला.
okay, तसं होतला सर. इन्क्लुडिंग GST पण होतला, सगळं येतला सर.
आणि माझा हरिताच्या रिटेल साठी हा ना, विदाउट GST number company create करू येतली का?
हो, करू शकता. मगाशी केली तशी, फक्त GST number काय टाकायचं नाही तर.
म्हणजे आता माका तिसरी कंपनी रिटेल साठी वापरूक गावली का लोकल बिलांसाठी फक्त बिगीबाबच्या.
हो करू शकतो ना.
हा, म्हणजे मी काय सकाळी पद्धत करतोय, काढतोय आणि नंतर ते काय चेंजेस करूचे लागतील त्यावेळी तुमका सांगतो.
ओके सर, असं हे आपलं Business ERPचं सॉफ्टवेअर आहे. ही आपली वेबसाईट आहे www.oursoftware.in. याच्यामध्ये सगळी सॉफ्टवेअर आपली तुम्हाला इन्स्टॉल करण्यासाठी फ्रीमध्ये ठेवलेली आहे डाउनलोड करण्यासाठी. तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. हे Business ERP software आहे. बाकी ट्रेड वाईज सगळे सॉफ्टवेअर आहेत याच्यामध्ये. ओके, तुम्हाला कोणत्याही तुमच्या बिझनेसचं तुम्ही सॉफ्टवेअर डाउनलोड करून बघू शकता. आणि सपोर्ट फाईल वगैरे खाली आहेत एकदम लास्टला. ओके सर, अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरवर कॉल करा. सगळे डिटेल्स, इन्स्टॉलेशन फ्री वगैरे तुम्हाला करून भेटेल. Okay sir.